मालेगाव आगारातून पर्यावरणपूरक ई बस सेवा सुरू. वाहतूक क्षेत्रातून होणारे कार्बन तसेच प्रदूषणकारी वायू रोखण्यासाठीच्या प्रयत्नांचा भाग म्हणून राज्य परिवहन महामंडळामार्फत पर्यावरणपूरक व आरामदायी इलेक्ट्रिक बसेसद्वारे प्रवासी वाहतुकीचे नियोजन करण्यात येत आहे. त्यानुसार ऑगस्ट 2024 मध्ये राज्य परिवहन नाशिक विभागात सर्वप्रथम 9 बसेस दाखल झाल्या व टप्प्याटप्प्याने इलेक्ट्रिक बसेस राज्य परिवहन नाशिक विभागाच्या वाहन ताफ्यात दाखल होत आहेत. याचाच पुढील टप्पा म्हणून मालेगाव आगारात नव्याने 7 इलेक्ट्रिक बसेस दाखल झाल्या आहेत. सदर बसेसचे आज नामदार दादाजी भुसे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. नामदार दादाजी भुसे व आमदार मुफ्ती मौलाना यांच्या हस्ते नवीन बसेसचे उद्घाटन करण्यात आले. सदर प्रसंगी विभागीय यंत्र अभियंता नाशिक विभाग श्री पंकज महाजन, विभागीय वाहतूक अधिकारी श्री किरण भोसले, मालेगाव आगाराच्या आगार व्यवस्थापक मनीषा देवरे, स्थानक प्रमुख दीपक रामराजे यांच्यासह नाशिक विभागीय कार्यालयातील व मालेगाव आगारातील अधिकारी, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बसद्वारे सध्या मालेगाव, सटाणा, चाळीसगाव, नवापूर, ताहराबाद, साक्री, धुळे या मार्गावर बस सेवा सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास हा सुरक्षित व आरामदायी होणार आहे. तसेच सदर बस सेवेचा जास्तीत जास्त प्रवाशांनी फायदा घ्यावा असे आवाहन देखील यावेळी आगार व्यवस्थापक मनीषा देवरे यांनी केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.